श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज वार आहे शुक्रवार. शुभ सकाळ सर्वांना. आणि शुक्रवारी मैत्रिणींनो 5 बोटं तर आपण कुंकुमार्चन करायचं असतं. मग ते तुम्ही श्रीयंत्रावर करा किंवा मूर्तीवर करा, लक्ष्मीच्या कशावरही करा, पण 5 बोटं कसं ना कुंकुमार्चन करायचं. श्रीयंत्र नसेल तुमच्यात, मूर्ती असेल तरी केला तर चालेल, किंवा फोटो असेल कुलदेवीचा त्याच्यावर करा, लक्ष्मीचा फोटो असेल त्याच्यावर करा. कायच नसलं तर एखादी सुपारी घ्या आणि त्याच्यावर कुंकुमार्चन करत जावा. कारण कसं असतं तर कुंकुमार्चन केल्यामुळे आपली जी आर्थिक कोणती पण अडचण असते ती शक्यतो येत नाही. त्यामुळे मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या असं कुंकुमार्चन आपण करायचं. थोडा एक 11 वेळा 21 वेळा जरी तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः म्हणायचं, किंवा ज्यांना नवार्ण मंत्र सुद्धा येत नाही त्यांनी श्री महालक्ष्मी नमः म्हणत जरी घातला तरी पण चालतं, पण करत जावा. तसेच घरची लक्ष्मी ही घरची महिला ही घरची लक्ष्मी असते, त्यामुळे शुक्रवारी तिने गुलाबी कलरची किंवा लाल कलरची साडी नेसावी. शक्यतो शुक्रवारी घरात तांदूळ किंवा मोठं मीठ किंवा हळद आणायचं. 5 रुपये 10 रुपयाचं कसं आणायचं, कारण चांगलं असतं लक्ष्मी प्राप्तीसाठी. ते छोटे छोटे उपाय असतात ते आपण करावेत. त्यानंतर संध्याकाळी कापूर लावावा, भीमसेनी कापूर, आणि त्याच्यावर 2 लवंगा आणि वेलची, खायची वेलची असते आपली ती वेलदोडे एक ठेवायची आणि जाळायची आणि त्याचा धूर पूर्ण घरातनं करायचा. म्हणजे जो धूर येतो बघा तो पूर्ण घरामध्ये फिरवायचा. असे लहान लहान तोडगे आपण घरामध्ये करू शकतो. तसेच शुक्रवारी कसं असतं, 16 शृंगार करून घरच्या सुवासिनींना राहायचं असतं, त्यामुळे नेलपेंट लावा तुम्ही लाल हाताला. तसेच बांगड्यात 2 कसना हातामध्ये घालत जावा, चांगला असतं. तसेच व्यवस्थित आपण विंचरून वगैरे घरात व्यवस्थित राहायचं टापटीपमध्ये. शुक्रवारी शक्यतो लाल किंवा गुलाबी साडी नेसत जावा, चांगला असतं. आणि शुक्रवारी लक्ष्मीमातेची आरती करायची कुंकुमार्चन झाल्यानंतर. आणि जमलं तर खीर करा, शेवयाची करा, तांदळाची करा, कशाची पण करा, एवढीशी करा निवदापुरती, पण करायची शुक्रवारी, चांगलं असतं ते. ज्यांना जे जे जमतं ते ते करा. मी तुम्हाला पुस्तक पण दाखवलेलं आहे बघा, त्यामध्ये पूर्ण कुलदेवीचं सगळी म्हणजे सेवा कशी करायची त्या पुस्तकामध्ये आहे. मग ते पुस्तक तुम्हाला केंद्रामध्ये ते मिळेल बघा. कुंकुमार्चनचा पूर्ण विधी आहे त्यामध्ये, क्षमा प्रार्थना सुद्धा शेवटी म्हणायची आहे ती दिलेली आहे त्यांनी.
तुम्ही गणपतीची आणि देवीची आरती केला तरी पण चालेल. कमलात्मक मंत्र पण दिलेला आहे त्यांनी, श्रीसुक्त आणि त्याला कमलात्मक मंत्र जोडलेला आहे आणि नमो नमः म्हणत आपण कुंकुमार्चन ते करायचं आहे. किंवा 108 देवीची नावं सुद्धा त्यांनी त्यामध्ये दिलेली आहेत. पूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. कुंकुमार्चन आपण कसं करायचं, काय करायचं, सगळं सविस्तर माहिती दिलेली आहे. करा. मी पण आज काही जास्त वेळ केला नाही. नवार्ण मंत्र म्हणत एक 21 वेळा कुंकुमार्चन केलेलं आहे, कारण मला पण जायचं होतं दुकानात, थोडं काम आहे, त्यामुळे मी पण जास्त काही केलं नाही. शुक्रवारी फरशी पुसत असताना पाण्यामध्ये हळद आणि मीठ तसेच गोमूत्र घालून फरशी पुसायची. ते त्याने पण खूप म्हणजे हे होतं, चांगला इफेक्ट होतो. आणि उंबऱ्याला पण हळदीचं लेपन शुक्रवार, मंगळवार, अमावस्या, पौर्णिमा करत जावा. गुरुवारी सुद्धा करायचं, चांगलं असतं ते. मैत्रिणींनो, शुक्रवारच्या दिवशी मी कोणकोणत्या सेवा करते तर सगळ्यात महत्त्वाचं कुंकुमार्चन करते, तसेच उंबऱ्याला हळदीचं लेपन करते. हळदीमध्ये गोमूत्र तसेच पाणी मिक्स करायचं आणि त्याची पेस्ट बनवायची आणि त्याचं हळदीचं लेपन मी उंबऱ्याला करत असते. हे का सांगत आहे तर भरपूर ताई आपल्या संगट नवीन जोडलेल्या आहेत. कुंकुमार्चन तुम्ही कशावरही करू शकता, मूर्तीवर करू शकता किंवा श्रीयंत्रावर करू शकता किंवा फोटो असेल तुमच्याकडे देवीचा, लक्ष्मी देवीचा असून दे किंवा तुमच्या कुलदेवीचा असून दे, त्याच्यावर करू शकता. आणि जर तुमच्याकडे काही नसेल तर एक सुपारी लक्ष्मी म्हणून पूजायची आणि त्या सुपारीवर जर तुम्ही कुंकुमार्चन केला तरीसुद्धा चालेल. कसं असतं मैत्रिणींनो, शेवटी आपल्या मनातला भाव महत्त्वाचा असतो. मानलं तर दगडात सुद्धा देव असतो. मनी नाही भाव आणि देवा मला पाव असं होत नाही. मी कुंकुमार्चन कसं करायचं आहे ते दाखवत आहे. श्रीयंत्र असेल तर खालून असं वरपर्यंत कुंकू ते टोकापर्यंत घालत जायचं आहे. आता मी इथं नवार्ण मंत्र म्हणत आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्ण मंत्र म्हणून मी कुंकुमार्चन करत आहे. एक 21 वेळाच मी कुंकुमार्चन आज केलेलं आहे. तुमच्या इच्छेनुसार एक 5 बोटं कुंकू तुम्ही वाहू शकता. श्रीसुक्ताने सुद्धा कुंकुमार्चन करता येतं. मी तुम्हाला जे पुस्तक दाखवलं कुंकुमार्चनचं, त्यात पूर्ण सगळी विधी दिलेली आहे आणि त्या पुस्तकाची जास्त किंमत पण नाही. ते पुस्तक आणून जरी तुम्ही देवीचं श्रीसुक्त कमलात्मक मंत्र जोडून म्हणला आणि त्यानं हवन केला, हे सॉरी हवन कुंकुमार्चन केला तरी चालेल. किंवा तुम्ही देवीची 108 नावं आहेत त्याने कुंकुमार्चन केला तरी 108 नावं म्हणत तरी चालतं. नाहीतर मग लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि जे वैभवलक्ष्मीचं पुस्तक असतं बघा, त्यामध्ये श्री महालक्ष्मी अष्टक आहे. ते श्री महालक्ष्मी अष्टक म्हणत जरी तुम्ही कुंकुमार्चन केला तरी चालेल. कुंकुमार्चन का करायचं तर आपल्या घरात जी आर्थिक चणचण भासते पैशाची, ती चणचण भासत नाही. तसेच देवी लक्ष्मीचं आवडतं स्थान म्हणजे श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र म्हणजे तिचं बसण्याचं हे आहे, आसन आहे. मग तिचं देवीचं बसण्याचं आसन जर आपल्या घरात असेल तर लक्ष्मीदेवी आपल्या घरातून जाणारच नाही. आणि लक्ष्मीदेवीला सगळ्यात महत्त्वाचं भगवान विष्णूंची सेवा ज्या घरामध्ये होते तिथून ती कधीच जात नाही. त्यामुळे भगवान विष्णूंची सेवा पण आपण तितकीच करायची आहे. आणि कुंकुमार्चन झाल्यानंतर तुम्ही श्रीयंत्र मूर्ती परत धुवून घेऊ शकता. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर कुंकवाने अभिषेक घालायचा असतो. लक्ष्मीमातेच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर कुंकवाने अभिषेक घालायचा. जसं आपण दह्याने दुधाने सगळ्या देवांना अभिषेक घालतो तसं कुंकवाने लक्ष्मी देवीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर अभिषेक घालायचा. आणि कुंकुमार्चन झाल्यानंतर मग आरती ओवाळायची, तसे धूप दीप दाखवायचा आणि त्यानंतर मग आरती करून घ्यायची आहे. सगळ्यात प्रथम गणपती बाप्पांची आरती आणि नंतर देवीची आरती करून घ्यायची आहे. आणि आई आलेली होती स्टँडवर, तिला मी भेटायला स्टँडवर गेलेली, कारण ती तिथूनच जाणार होती. घरी चल म्हटलं तर नाही म्हणाली, काम आहे माझं. आणि श्री बघा तिची बॅग घेऊन पळून जात आहे, घरी येत नाही म्हणून. नातवाला एक आजीची आजांची ओढ ही वेगळीच असते आणि प्रत्येक मुलांना वाटत असते की आपल्या घरी कोणतरी यावं, राहावं, आपली आजी यावी, आजा यावा किंवा मामा यावा, मामी यावी असं वाटत असतं. आणि दादा वहिनी पण आलेले होते. कडेला बसलेला आहे तो आमचा दादा आहे आणि इकडं मध्ये बसलेला आहे तो मोठा भाचा आहे, तो लहान भाचा आहे आणि ही वहिनी आहे आमची. यांना काही श्री भेटलाच नाही, कारण त्याचं गॅदरिंग असल्यामुळे तो शाळेत गेलेला होता. आणि श्री येईल म्हणून ते बसले बसले त्याची वाट बघत. आणि दादाला आमच्या म्हणत होते की इकडं बघ इकडं बघ, तर नाही म्हणत होता. एकेकांना कॅमेऱ्यासमोर यायची सवय नसते.